निरपेक्ष, लोकशाही गणराज्य, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे व राष्ट्राची एकता आणि एकात्मता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक आमच्या संविधान सभेत.
सरासरी 938 मिलीमीटर म्हणजे 120% पाऊस पडलेला आहे. खरीपानंतर रब्बी हंगामातील पेरणी 100 टक्क्यापेक्षा अधिक पूर्ण झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. रोजगार व शेती सुधारण्यासाठी मनरेगा, राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान, उन्नत शेती समृद्ध शेतकरी, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तसेच सूक्ष्म सिंचन, वनराई बंधारे व शेततळ्याच्या उपक्रमातून शाश्वत शेतीसाठी योगदान दिले जात आहे. शासनाच्या या योजनामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावत असून नंदुरबार जिल्हा आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करीत आहे. केंद्र शासनाच्या अग्रिस्टॅक प्रकल्पाअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती सुरू असून नागरी सुविधा केंद्राच्या मदतीने ही प्रक्रिया वेगात राबवली जात आहे. माझं आवाहन आहे की या शेतकऱ्यांनी या अग्रिस्टॅक युनिक IDसाठी जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी द्यावा आणि मार्च अखेरपर्यंत हे उद्दिष्ट आपल्याला कसं पूर्ण करता येईल यासाठी आपण सहकार्य करावं. महिला बचत गटांना शेळ्या, बोकड पुरवठा व वनपट्टेधारक शेतकऱ्यांना जोडधंद्यासाठी शेळी पालनाचा लाभ दिला जात आहे. महिलांचे सक्षमीकरण, पॉवर विडर यंत्रे, बिगर यांत्रिकी बोटी, मत्स्यजाळे व जंगली जनावरे पळवणारी यंत्रे या सुविधांद्वारे आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न सुरू आहे. या योजनांचा उद्देश माझ्या आदिवासी बांधवांना स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविणे असा आहे.